सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये श्रेयवाद सुरू झाला आहे. अजित पवारांनी त्यांच्या प्रचारसभांमध्ये केवळ स्वतःचा फोटो वापरून मुख्यमंत्री हा शब्द गायब केला होता. त्यामुळे शिवसेनेकडून संताप व्यक्त झाला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांच्या गटाने अजित पवारांचा फोटो गायब केला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वर्षा बंगल्यावर योजनांचा देखावा उभा करण्यात आलेला आहे. या देखाव्यातून Ajit Pawar यांचा फोटो गायब आहे. Ajit Pawar यांच्याऐवजी श्रीकांत शिंदे यांचा फोटो वापरण्यात आलेला आहे. ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या माहिती देखाव्यात केवळ मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे फोटो आहेत. महाराष्ट्रातील देखाव्यातही देखील Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि श्रीकांत शिंदे यांचा फोटो आहे. Ajit Pawar यांचा फोटो केवळ वैद्यकीय सहायता कक्षाच्या पोस्टरवर झळकत आहे. ड्रीम प्रोजेक्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महाराष्ट्राच्या नकाशातून देखील Ajit Pawar गायब झाल्याने श्रेयवादाचं राजकारण पेटल्याचं दिसतंय. अगोदर अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांना डावलण्याचा प्रयत्न केला. आता मुख्यमंत्र्यांकडून अजित पवारांना बाजूला लोटण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. सहा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी श्रेयवादाच्या लढाईवर उत्तर दिलं होतं. एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीदरम्यान ते बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले की, सरकारने सर्वसामान्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा विचार करून अनेक योजना आणल्या आहेत. मला काय मिळतं यापेक्षा सर्वांना काय मिळतं हे आमचे विचार आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये शेवटी मुख्यमंत्री हाच टीमचा कॅप्टन आहे, पण श्रेय बहिणींचे आहे. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की, आमचे टीमवर्क आहे. राज्याचा विकास, लोकांना न्याय हेच आमचे काम आहे. कामाची पोचपावती लोक देतीलच, पण दिल्लीच्या गल्ली गल्लीत मला चेहरा करा असे बोलणारे आहेत. आम्ही जादू नाही काम करतो, चोवीस तास काम करतो, दहा वर्षांमध्ये एक दिवस पण सुट्टी घेत नाही.